कुत्र्या एवढा इमानदार दुसरा कुठलाही प्राणी नाही. कुत्र्याला जीव लावला तर जीवाच्या पलीकडेही हा कुत्रा प्रामाणिकपणे काम करतो. याचा प्रत्यय नुकताच सोलापुरातल्या वडवळमध्ये पाहायला मिळाला. वडवळमधील शेतकरी तानाजी पवार यांचं अल्पशा आजारामुळे सात ऑक्टोबरला निधन झालं. त्यानंतर नातेवाईकांनी पवार यांच्यावर स्मशानभूमीत अंतिम संस्कार केले. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या जीवाला जीव लावणारा कुत्रा गेले नऊ दिवस स्मशानभूमीत एकटाच हताशपणे बसून आहे. त्याला गावकऱ्यांनी स्मशानभूमीतून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र तो तिथून हटायलाच तयार नाही.
त्यांनी एवढा जीव लावला होता त्या कुत्र्यावरती की त्यांनी गेल्यापासून त्यांनी मशानभूमी सोडली नाही. कंप्लीट आठ दहा दहा दिवस झाले त्यांनी मशानवाट्यामध्येच कुत्रे चोवीस तास तिथे दिसतंय ये जा करत.
वस्ती एक किलोमीटर अंतरावर वस्ती होती, परंतु ती ज्यावेळेस म- लोकांबरोबर आला होता तो इथं बसूनच आहे, म मशानभूमीत बसूनच आहे. इतका मालकाचा त्याला लळा लागला होता. काय चार पाच दिवस काय नव्हतं. आता आम्हाला कळल्यानंतर असं बसून आहे म्हणल्यावर आम्ही बिस्किट बिस्किट कोणतं टाकत होतो, बिस्किट पुढं टाकत होतो.
प्रेम आणि निष्ठेचा हा जिवंत पुरावा याआधी कधीच कोणी पाहिला नसेल. त्यामुळे मुक्या प्राण्याची मालकाप्रती असणारी अढळ निष्ठा या घटनेनंतर पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. Vishwabhushan Limaye, Saam T V, Solapur.